आदित्य ठाकरेला आणि त्याच्या दरव्याला मी एक कवडीची देखील किंमत देत नाही हे ऐक्या बिळ या, या पिल्लाचं योगदान काय पक्षासाठी कोण आहे ते शिवसेना मोठी आम्ही केली शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीशे सासष्ट सालामध्ये शिवसेनेला जन्म दिल्यानंतर था। खऱ्या हिताना शिवसेना मोठी गुणी केली ती माझ्या कोकणी माणसाने मोठी केली शिवसेना मोठी करण्यामध्ये कोकणाचं मोठं योगदान आहे आता हे कालचं पिल्लू याला काय माहिती आहे याला काय माहिती आहे आणि या कुलाच्या अंगावरती येतोय आमच्या अंगावरती हा बेमान आहे आदित्य मी इन्वयरमेंट मंत्री असताना पर्यावरण मंत्री असताना माझ्या चेंबरून बसायचा माझ्या मिठी येऊन बसायचा माझ्याकडून सगळं खातं शिकून घेतलं आणि मग मला बाजूला करून नेमकं माझंच खातं घेऊन बसला ही बाळासाहेब ठाकरेंची खानदान होऊ शकत नाही ही बाळासाहेबांची शिकवण नाहीये मला काका का का काका म्हणायचा आणि काकाच्याच पाठीत खांदूसायचं आणि त्याच खातं घेऊन बसायचं ही उद्धव च्या अहवालाय यांच्याकडनं आम्ही अपेक्षा काय आणखी भागायच्या तू कोणाच्या अंगावर येतोय आमच्या अंगावर येतोस तू अरे आमचं योगदान आहे ते योगेश कदमना राजकारणातून पूर्ण संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सगळे प्रयत्न केले म्हणजे आमची राजकारणातल्या खांदाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेने दापोली मतदारसंघातल्या मायबाप जनतेची मनापासून मी आभार मानतो की वाईट प्रसंगी जेव्हा योगेश प्रयत्न झाला येते दापोलीमध्ये उद्धव ठाकरे कडनं आणि अनिल परब सगळ्या लोकांच्या हाकलपट्टीसाठी दापोली आणि मंडळच्या निवडणुकीच्या नगर पक्षाच्या निवडणुकीमध्ये एकही एबी फार्म एस हातात दिला नाही आणि योगेश दत्त सोबत जेवढे होते काय ते त्यांची हाकलपट्टी केली आणि तिथे आयात केला वास्तव्याचा माझी आमदार आणि त्याची सगळी टीम तो उभी केली जगातला पहिला नेता असा पहिला आपल्याच आमदार आपण संपवणारा पहिला नेता उद्धव ठाकरे या जगातला यांच्याकडनं आणखी आम्ही अपेक्षा काय बाळगायच्या या ना तुम्ही अगे तू काय आदित्यला मी बापाला पण बोलू इथं आणि हिंमत असेल तर आदित्यकरचा बाप उद्धव यांनी इथं उघडून दाखवावं या हो। दापोलीमध्ये नाही कोकणातली जनता गाडी तुम्हाला गद्वाला बाप भेटायला नाव सांगणार नाही कोणाच्या अंगावर तुम्ही येता आमच्या अंगावरती आम्ही योगदान आहे ना म्हणून त्या तुम्ही बसलात त्या मातोश्रीमध्ये म्हणून त्या खुर्चीवर तुम्ही बसलात मातोश्रीमध्ये नारायण राणे जेव्हा बाहेर पडले तेव्हा हाच उद्धव ठाकरे याचा बाप आदित्यचा मला गाडीत पुढच्या सीटवर बसल्याशिवाय बाहेर पडत नव्हता मातोश्रीना त्याची आठवण नाही विसरला त्याची आठवण तुम्ही कुणाच्या अंगावर येत आमच्या अंगावर येत आहे आणि म्हणून मागच्या अडीच वर्षामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये योगेश कदम आमदार यांनी अडीच हजार कोटीचं काम या मृद्धास केलेलं आहे काय तुमचं योगदान काय कशासाठी तुम्ही येत आहे आणि कुणासाठी येत आहे जो बाडगा ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीपू बसला आणि शहर पावले गेला त्या हो बाडग्यासाठी तुम्ही आमच्या अंगावर येत आहे याची अवकात काय आणि त्या बाडग्याचा राजकीय बातमी आहे ज्या सापाला दूध मी पाजले ना त्या सापाचा फडा कसा ठेचायचा राजकीय हे मला चांगलं माहिती आहे आणि म्हणून आपण कुणाच्या अंगावरती आहे त्याचं भान ठेवा फक्त भान ठेवा त्याची राजकीय किंमत धन्यवाद बाई लाडक्या बाई योजनेवरून आता विरोधकांकडून टीका होते की ज्या पद्धतीने सरकार पैशाचं उदाहरण करत आहे त्या हिशोबाने सरकारकडे जानेवारी महिन्यापर्यंत जा हो मी हो। आपल्याला सांगतो यांचे लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये माझ्या माय भगिनीचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे यांच्या विरोधकांच्या पायाखाची बाजूच कसं गेले आता आता आमचं काय होईल लोकसभेमध्ये थोडस जिवंत राहण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी पण या एका योजनेमुळे तर सगळ्या माय बहिणी आमच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी आमच्या देवंदींच्या पाठीशी आमच्या आदिदाच्या पाठीशी खंबेपणे उभे राहते तिथलं महाराष्ट्रात दिसतंय अरे पैसाच टाकायचा असेल तर गरिबांसाठी टाकतायत ना होय मी तर सांगेन एकनाथ शिंदेना ना हे खजिनाचे दबाजे सगळे होऊन टाका आणि द्या माझ्या मायभगिनी पैसा आम्ही अंबानीला आणि अलीकुंना पैसा देत नाही ना आम्ही उद्योग उद्योगांच्या घशा टाकीत नाही ना हा पैसा नेमका सर्वसामान्य गरीब महिलेच्या विकाससाठी ज़िन, ज़िन, पैसा जातोय पण यांच्या पायकाची वाळू बसरली नाही त्याला ना माहिती आहे या एवढ्याचा इतका फटका बसणार आहे की यांच्या निवडणुकीमध्ये यांचं पालिकत होणार आहे आणि म्हणून सगळी चाललेली सगळी नवटंकी आहे असं मी म्हणेल शिवसाट म्हणतात की राजकीय फायद्यासाठी दिगे साहेबांचा खूप असा आरोग्य काय माहिती आहे मला जी कल्पना नाही पण दिघे आणि मी आम्ही दोघे जवळचे मित्र होतो ज्यावेळेला वेळेला पंच्याण्णवला शिवसायाचं शासन आलं होत आनंद दिघे था मी था ठाण्याची विकास कामाची आधी माझ्याकडे द्यायची मी ते मंजूर करून आणायचो आणि माझ्या हस्त भूमिजिंद घ्यायचे ठाण्यामध्ये आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये आता अधिक चर्चा करण्यापेक्षा आनंद दिगे हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावे या बाबतीमध्ये चित्रपटाच्या माध्यमातून जो काय एकनाथ शिंदे यांनी घेतलाय तो अतिशय सुप्त असा आहे असं म्हणेन मी आनंद दिगे या आताच्या नवीन पिढीला कल्पना नव्हती त्या पिढीपर्यंत महाराष्ट्र कानाकोपुरामध्ये पोचण्याचं काम हे एकनाथ शिंदे आहेत चांगलं काम करत आहेत त्यांचा फोन कुणी केला काय केला कसा केला त्यांचा मृत्यू कसा आला आता वैड़ना ही आताची निवडणूक तोंडावरची वेळ नाही आहे ही वेळ नाही मात्र एवढं मला माहिती आहे की आनंद दिगेंचा ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी मागितला होता हे मला माहिती आहे आणि त्याच काळामध्ये ज्यावेळेला हा अपघात घडला त्याच पुढील आर्मी होते त्याच आठ दहाच्या दरम्यान मध्ये त्यांनी स्वतः आनंद दिगे मला बोलले होते तो तो आनंद दिगेंची माझी चर्चा झाली होती या विषयावरती आणि म्हणून एक गोष्ट नक्की आहे की आनंद दिगेंचं खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे करण्याच्या होत होतं की शंभर टक्के सत्य आहे आता हे सगळं राजकारण करू आहे असं वाटत नको राजकारण व्हायला आनंद दिघे ही हा मोठी व्यक्ती होती त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आनंद दिघे हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना देवासभा म्हणायचे बाळासाहेबांच्या वाढसाला त्यांचं पाय धुण्याचं काम ते करत होते दिगेसाहेब अक्षरशः पोहोनी सर्वच ते त्यांना मानव बाळासाहेबांना आणि म्हणून काही लोक ते म्हणत की बाळासाहेबांपेक्षा देखील आणखी उंच जाण्याचं काम चाललंय निकालाच खोट चुकीचं दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे ते होऊ शकत नाही बाळासाहेब बाळासाहेबच आहेत बाळासाहेब बाळासाहेबच आहेत पण आनंद आणखीचं देखील काम जे चाललं होतं त्याला आशीर्वाद बाळासाहेबांच्या मुळे चालला होता पण उद्धव ठाकरेंना भीती असावी की माझ्यापेक्षा महाराष्ट्रातून मोठा भविष्यात होता नये जसे अनेक नेत्यांचे पंग कापले त्यांनी माझ्या सकट सो त्यांचेही पंग कापण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले की काय हा संशय देखील माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र